अहो, आपल्या मुलीचं नाव कौसल्या ठेवता, सुमित्रा ठेवता, जानकीही ठेवतात. जानकी तर तुमची सगळ्यांची प्राणप्रिय. पण आठवत आहे का तुम्ही तुमच्या मुलीचं नाव कधी कैकई ठेवलंय म्हणून? अहो, या युगानुयुग लोटली या सगळ्या गोष्टीला, पण अजूनही माझ्यावरचा राग काही कोणाचा मावळला नाहीये, कारण कोणी मला समजूनच घेतलं नाही हो. अहो, मी कैकई देशाचा राजा अश्वपती याचीही मुलगी. अतिशय सुंदर होते, रूपवान होते, गुणवान होते. अहो, काय काय येत नव्हतं मला. मला छान सारथ्य करता येत होतं, मला चांगली घोड्यांची पारख करता येत होती, मला राजनीती माहिती होती, मला युद्धनीती माहिती होती, मला थोडाफार आयुर्वेदिक औषधाचा अनुभव सुद्धा होता, त्याचंही ज्ञान मला होतं. इतकी छान लाडाकोडात वाढलेली.